एके दिवशी निवृत्तीनाथांना मांडे खाण्याची इच्छा झाली. एके दिवशी निवृत्तीनाथांना मांडे खाण्याची इच्छा झाली. मुक्ता, मला आज मांडे खाण्याची खूप इच्छा झाली आहे, माझ्यासाठी बनवशील? मुक्ता, मला आज मांडे खाण्याची खूप इच्छा झाली आहे, माझ्यासाठी बनवशील?
हो दादा, मी आजच बनवते. हो दादा, मी आजच बनवते.
एवढं बोलून विसोबा तेथून निघून गेले. मुक्ताई दुसऱ्या दुकानात जाते.
मावशी, तुम्ही तरी द्या मला खापर. मावशी, तुम्ही तरी द्या मला खापर.
माफ कर पोरी, तुला मदत केली तर माझी पोरं बाळं उघड्यावर पडतील. माफ कर पोरी, तुला मदत केली तर माझी पोरं बाळं उघड्यावर पडतील. ऐकलं नाहीस का विसोबांनी काय सांगितलंय? तुम्हा भावंडांना काहीही द्यायचं नाही, नाहीतर गावातून हकलून देण्यात येईल.